नमस्कार, आपण पाहत आहात JN News. पाहूया सविस्तर बातमी. जनसुस्वराज्य शक्ती पक्ष जत तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये उतरणार. तालुका अध्यक्ष बसवराज पाटील. जनसुस्वराज्य शक्ती पक्षाच्या वतीने येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये उत्साहाने आणि ताकदीने भाग घेण्याचा निर्णय घेण्यात आला. या निवडणुकामध्ये जनसुस्वराज्य शक्ती पक्ष स्थानिक पातळीवरील शासन व्यवस्थेमध्ये पारदर्शता, जबाबदारी आणि लोकाभिमुख कारभार सुनिश्चित करण्यासाठी जनतेसमोर पर्याय म्हणून उभा राहत आहे. तालुका अध्यक्ष बसवराज पाटील यांनी या संदर्भात सांगितले की आपण गावागावात कार्यकर्ते वाढवून समाजाच्या मूळ प्रश्नावर काम करत आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थांमधूनच खऱ्या अर्थाने लोकशाही रुजते. ही निवडणूक ही केवळ सत्ता मिळवण्यासाठी नव्हे, तर परिवर्तन घडवण्यासाठी आहे. जनसुस्वराज्य शक्ती पक्षाचे नेते आमदार डॉक्टर विजय कोरे आणि युवकाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यातील विविध ग्रामपंचायती, पंचायत समित्या, जिल्हा परिषद व इतर स्थानिक स्वराज्य संस्था यामध्ये पक्षाच्या अधिकृत उमेदवारांना संधी देण्यात येणार आहे. या निवडणुकीत पक्षाची संस्कार, संकल्प, सिद्धी ही घोषणा मार्गदर्शक ठरणार आहे. या निवडणूक प्रक्रियेत सर्व कार्यकर्त्यांनी एक दिलाने काम करावे आणि जनतेच्या प्रश्नावर आधारित सकारात्मक प्रचार करून मतदारांचा विश्वास संपादन करावा, असे आवाहन जत तालुका अध्यक्ष बसवराज पाटील यांनी केलं आहे.